आता मित्रांनो सकाळचे वाजलेले आहेत 5 आणि गावाकडचं वातावरण बघा कसं आहे. आपला इथं समोर जो दिसत आहे तुम्हाला तो आहे कृष्णा आणि तिकडे आमची बैल आहेत. आणि फील the nature, video क्वालिटीवर जाऊ नका. आणि वर आमचा मोती आहे, बघू शकता. हाय मोती. तर आमचा मोती वरतीच राहते जास्त करून. मोती इधर देख, हाय बोल. डॉग is भाई. सरकार ने क्या नियम निकाला है मालूम है क्या? तर मित्रांनो आमचा मोती बघा वरती आहे आणि इकडं आपला कृष्णा गाडीवर मुंडकं टाकून खेळत आहे. वातावरण म्हणजे असं एकदम फर्स्ट क्लास आहे संध्याकाळचं मित्रांनो. 5 वाजलेले आहेत. आता कृष्णाची आणि त्याच्या आईची वगैरे, कृष्णाच्या आईची, त्याच्या मावशाची, आमच्या बाकीच्या ढोऱ्याची याची वेळ झालेली आहे. कोटा तुम्हाला साफ. मोती कहाँ जा रहा है? जा रहा है बाहर, जा फिर. तर बाकीच्या ढोऱ्याची यायची वेळ झालेली आहे. तर सगळा कोटा सामसूम आहे सध्या. इकडे आपले चंगूमंगू आहे. चंगूमंगूने सगळा पाण्याचा असा कडालोट केलेला आहे, पाण्याचा पूर आणलेला आहे इथे. तर चंगूमंगू का केलं तसं तुम्ही? तर जाऊ द्या, करा एन्जॉय तुम्ही, तुम्ही राहा इथंच. इकडे आता बैलाला वैरण गिरण टाकून रेडी केलेला आहे कोठा, कारण की आमचे बैल जे आहेत ना ते बाहेरचे सोडून आम्ही या कोठ्यामध्ये शिफ्ट करतो. तर वैरण गिरण टाकून रेडी झालेली आहे बैलांना. तर गाव आणि गावाकडचं वातावरण तुम्हाला दाखवतो. तिकडे ट्रॅक्टर येत आहेत, मस्त गाणे वाजत आहे. तुम्हाला ऐकू येत नसेल बट मला ऐकू येत आहे. तर आपला कृष्णा हंबरतोय, त्याची आई यायची वेळ झालेली आहे त्यामुळे. हाय हाय कृष्णा. तर याची आपण थोडीशी मजा घेऊ. हाय ए चिकोली, आमच्या सगळ्यात लाडका आणि सर्वांचा लाडका आमचा कृष्णा आहे हा. ए ए मारू नको मला, मारू नको, जास्त लाडात येऊ नको तू, जाय. नाही बोलत नाही मी तू, जाय जाय. ओय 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 भाई, ओय भाई. इकडं आमचे बैल बघा. गेलं पळून, गेलं पळून, मजा घेतल्या पळून जातोस का? कसं आहे मित्रांनो वातावरण, एकदम प्रसन्न अशा प्रकारचं वातावरण आहे. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. अशाच ब्लॉगसाठी लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.